नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. इथे आपण बघा तांदूळ घेतलेले आहेत, त्यानंतर कांदा, मुगाची डाळ आणि मूग घेतले भिजवलेले, बटाटा, कढीपत्ता. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बघा अगदी म्हणजे कमी मसाल्यामध्ये मसाले भात बनवणार आहे. साधा सिंपल आहे, पण घरात जेव्हा भाजीला काही नसतं तर हे असं खायला खूप आवडतं, कारण मसालेवाले खिचडे खाऊन खाऊन थोडासा कंटाळा आला आहे. तर त्यामुळे म्हटलं आता साधी खिचडी, साधी म्हणजे चमचमीत करणार आहे. राई आणि मोहरीची फोडणी दिली. तेल छान असं गरम झाले, त्यामध्ये आपण आता कांदा टाकून घ्यायचा आहे. तर त्याआधी मी मिरच्या टाकून घेते. मिरच्या बघा छान अशा फ्राय झाल्या आहेत. आता लगेच आपण कांदा टाकायचा आहे आणि कांदासुद्धा आपण परतून घ्यायचा मऊ होईपर्यंत. तर इथे कांदा अख्खा राहिला होता. कांदा बघा छान असा परतवून झाला आहे. आता त्यामध्ये आपण कढीपत्ता पण टाकून घेतला. आज आहे ना भरपूर पाऊस आहे आमच्या इकडे, भरपूर आहे, त्यामुळे ना भाजीपाला काहीच बाजारात आलेला नाही आहे. म्हणून म्हटलं चला आता आपला हा साधा सिंपल कमी मसाल्याची मसाले भात बनवूया किंवा खिचडी. आता आपण यामध्ये बटाटा एक टाकून घेतलेला आहे. मस्त असा चमचमीत बनवायचा, म्हणजे खायला खूप छान लागतो. आता यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकून घेतले. तुम्ही लसूण कापून टाकला ना तरी पण मस्त होते. आता यामध्ये मी मूग टाकून घेतले आहेत. तर संध्याकाळच्या डब्यासाठी मूग होते भिजवलेले, तर म्हटलं चला ते सुद्धा आपण ह्यामध्ये थोडेसे टाकूया. मुगाची डाळ सकाळी भिजवली होती, म्हटलं काहीतरी मस्त अशी भाजी बनवू कांदा टाकून त्याची, पण मुलांनी सांगितलं नको मम्मी, मस्त आपला खिचडी भात बनवू. मग म्हटलं चला आता ती डाळ भिजवलेली काय करायची, मग ती पण मी आता खिचडीत वापरणार आहे. आता इथे मी हळद, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे सुद्धा आपण चांगलं परतवून घ्यायचं आहे. पाहू शकता ही बघा डाळ मी भिजवली होती, ती फुकट नको जायला, मग ती सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि नवीन कुणी असेल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतील. असं पण साधं आणि सिंपल खाल्लेलं ते पण छान लागतं. आता मी तांदूळ धुवून घेत आहे, तोपर्यंत इथे मी गॅस बारीक केलेला आहे.
तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, तर असे चोळून चोळून धुवायचे. तुमच्याकडे पाऊस आहे की नाही नक्की सांगा. आमच्याकडे भरपूर पाऊस आहे आणि वारं आहे पूर्ण. मला वाटते 4 ते 5 दिवसाची आगाही आहे असं म्हणतायत. आता मी तांदूळ हे धुवून टाकून घेतलेले आहेत. पावसामुळे आता भाजीपाला येत नाही आहे, कारण का जातच नाहीत कुणी घ्यायला, कारण खूप वारं सुटले आमच्या इथं. तांदूळ पण आपण छान तेलाबरोबर कांद्याबरोबर चांगलं परतवून घ्यायचे. तर मस्त असं परतवून घेतलं आहे बघा मी. आणि आता त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. आता तुम्हाला बघा सगळ्यांचे म्हणजे आवडीप्रमाणे असतं, कुणाला एकदम सुटसुटीत खिचडी आवडते, कुणाला थोडीशी लचकी आवडते. तर मी थोडंसं जास्त पाणी टाकले, जास्त नाही. आम्हाला खूप एकदम लचकी पण नको आहे आणि एकदम सुटसुटीत पण नको आहे, म्हणून आता त्यामध्ये एक टोमॅटो टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं. आता मी इकडच्या गॅसवरती आहे ना पापड तळून घेणार आहे. आपली खिचडी एकदम पौष्टिक आहे. तर इथे आता मी पापड पण तळून घेते, भाजून नाही जमणार गॅसवर म्हणून तळून घेत आहे. तर आता इथे पापड बघा आमच्या गावावरनं आणलेले आहेत, मसाला आलेला आहे, पापड आलेत, कुरडया आलेत. तर आता मी जे नाचणीचे पापड असतात ना ते तळणार आहे. तर बघा खिचडीला छान अशी उकळ आले. आता गॅस बारीक करायचं आहे आणि मस्त झाकण ठेवायचं. आता एकदम छान ती बनणार, एकदा पण हलवायची गरज नाही आहे. तेल बघा गरम झाले आणि मस्त आता नाचणीचे पापड हे मी तळून घेत आहे. कुरडया पण आपल्या गावावरूनच आलेल्या आहेत, पण थोडीशी हवा लागली त्यांना. तर एकदा परत ऊन पडल्यानंतर ऊन दाखवावं लागेल. तर मस्त अशा कुरडया पण खूप छान झालेल्या आहेत आणि मस्त फुलले आहेत. तर बघा पापड आपण तळून घेतलेले आहेत. तर आता गॅस बंद केला आहे. कढई मी एका बाजूला ठेवून घेते.
आता गरमागरम खिचडी, पापड आणि लोणचं, त्याबरोबर दही पण आणले ओमनी. मस्त पापड लागतात नाचणीचे. तर बघा आपला हा भातसुद्धा तयार झालेला आहे. मस्त पिवळा भात म्हणतो आम्ही, किंवा खिचडी भात किंवा मसाले भात मस्त तयार झाला आहे बघा. अगदी कमी मसाल्यामध्ये मी बनवला आहे आणि मस्त मूग टाकले तर पौष्टिक आपला हा भात झालेला आहे. चला तर आता मी ताट करत आहे आणि सर्वांनी या जेवायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा मैत्रिणींनो. परत भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.